महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा येथून कोकण दर्शन धार्मिक ध धम्मसहल या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाड सत्याग्रह दिनाच्या निमित्तानं बुद्धभूमी मावसाळा येथून धम्मसहल आयोजित केली होती. ती धम्मसहल घेऊन आपण कालच मावसाळ्याला पोहोचलो. आज पंचवीस तारीख आहे. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण ही दुसरी धार्मिक धम्मसहल आपण कोकण दर्शनसाठी आपण घेऊन जात आहोत. या धम्मसहलीला बुद्धभूमी मावसाळा येथून आपण प्रारंभ करत आहोत. या ठिकाणी धम्मसहलीला सुरुवात करत असताना बुलढाणा जिल्ह्यावरून आलेले श्रद्धावान बौद्ध उपासक, जे की ज्यांनी मिलिटरीमध्ये काही दिवस सर्व्हिस केली आणि आपल्या गावामध्ये अतिशय सुंदर भव्य दिव्य, बाहेरच्या समाजातून म्हणा किंवा कोण्या उपासकांचा म्हणा, एक रुपया न घेता जवळपास वीस पंचवीस लाख रुपये खर्च करून ज्यांनी स्वतःच्या खर्चातून सुंदर असं बुद्धविहार निर्माण केलं आणि समाजाला ते अर्पण केलं, त्या ठिकाणी खूप छान व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. असे अशोकरावजी जाधव जाधव बाबांना मी या ठिकाणी सूचना करतो, आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी आपण पूजन करावं, अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करावं. जाधव बाबांना मी सूचना करतो की आपण समोर यावं. आई पण येतील, आई जाधव आई पण येतील. रेखाबाई अशोकराव जाधव या दोघांनी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये भाव न ठेवता अगदी धार्मिक दृष्टिकोनातून पंधरा ते वीस लाख रुपये खर्च करून सुंदर असं बुद्धविहार निर्माण केलं आणि समाजाला ते अर्पण केलं. असे दानशूर व्यक्तिमत्व जाधव परिवार या ठिकाणी भगवंताच्या आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करतील.
तिथून तिथून. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोत्ति भवन्तु ते. सुखी व्हा, जय हो, मंगल. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हा दुसर बीडच्या बाजूला एक गाव आहे दुसर बीबी. बीबीवरून श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान ब्रह्मानंद वाकोडे हे अगदी धार्मिक चळवळीमध्ये हिरिरीने काम करतात. धम्मकार्याला त्यांचं फार मोठं योगदान आहे, सहकार्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या ते संपर्कात आहेत. वेळोवेळी ते बुद्धभूमी मावसाळ्याला त्यांचं येणं जाणं असते आणि आज आपल्या धम्मसहलीमध्ये जवळजवळ त्यांच्या गावातून त्यांनी जवळजवळ अठरा उपासकांना धम्मसहलीमध्ये सहभाग घेण्यासाठी त्यांनी प्रेरणा दिली, सर्वांना उत्साह दिला आणि सर्वांना तयार करून या ठिकाणी धम्मसहलीमध्ये सहभागी झाले. असे ब्रह्मानंद वाकोडे यांना सुद्धा सूचना आहे आणि ताईंना सुद्धा पण सूचना आहे की आपण समोर येऊन अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करावं, बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. आपला हा पाच दिवसाचे धम्मसहल, पाच दिवसामध्ये आपण जवळपास छोटे मोठे सर्वच अनेक ठिकाणांना आपण भेट देत आहोत. या धम्मसहलीला आपण या ठिकाणाहून बुद्धभूमी मावसाळा इथून आपण प्रारंभ करत आहोत. दोन गाड्या आहेत. संस्कृती ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपण धम्मसहलीचा प्रवास आपण करत असतोय. साधु साधु. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. साधु सुखी सुखी व्हा, जय हो, मंगल.
त्याचप्रमाणे या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथून बाजूलाच जवळच असलेलं जांभाळा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी विपश्यनेचं फार मोठं भव्य दिव्य सेंटर निर्माण झालेलं आहे आणि त्या जांभाळा गावचे श्रद्धावान बौद्ध उपासक, दानशूर व्यक्तिमत्व दरवर्षी बुद्धभूमी मावसाळा येथे होणाऱ्या धम्म परिषदेला त्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य योगदान असतं, असे अशोकरावजी दाने आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका शांताबाई अशोकराव दाने या दोघांना सुद्धा सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून पूजन करावं.
हां, हां, तुम्ही कुठं थांबता? येस.
येत नसेल तर नुसते हात जोडा.
हॅलो. मी गिरीश संपत आलो. आता मी मावसाळ्याला आलो आहे आणि सगळे उपासक आले बस
त्यानंतर मागच्या मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये आमच्यासोबत धम्मसहलीमध्ये बुद्धगयेच्या धम्मसहलीमध्ये सहभागी असलेले आमचे कोकरे साहेब आहेत, ज्ञानदेवराव कोकरे, अतिशय श्रद्धावान उपासक.
कोण येस क्लबला आहे ना, येस क्लब किंवा
धम्मसहलीमध्ये एवढं त्यांचं वर्तन चांगलं होतं, कोणाशी घेणं नाही देणं नाही, कोणासोबत वाद नाही, किरकिरी नाही. आपलं देवदर्शन करायसाठी आलो तर आपण बाबा देवदर्शन करू. वीस दिवस त्यांनी धम्मसहलीमध्ये एवढं खूप छान वर्तन ठेवलं. असे ज्ञानदेव ज्ञानदेवराव कोकरे साहेब यांना सुद्धा सूचना आहे की आपण समोर स्टेजवरती येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं.
येस येस क्लबला येस क्लबला सोडायचं, येस क्लबला नाही नाही, तुम्ही सध्या येस. मग तुम्ही त्यांना वाळूतलं ते पोलीस स्टेशन आहे का? पंढरपूर पंढरपूर चौक आहे का? हां, हायवेला आमच्या बसेसला तुम्ही ऐकून घेता का? इथं हायवेला थांबा तुम्ही.
आणि एक मिनिट, एकच मिनिट हा. म्हणजे एक मिनिट ऐकू पण नका.
हम्म.
देतो.
बोला, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाख्यातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथून आपण धम्मसहलीमध्ये सहभागी होत आहोत. ही धम्मसहल आपली पाच दिवसाची आहे. पाच दिवसामध्ये वेगवेगळे ठिकाण आपल्याला बघण्यासाठी नियोजन ठरलेलं आहे. याच्यामध्ये विशेष करून बाबासाहेबांचं मूळ गाव आहे. बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला? महूला झाला. परंतु बाबासाहेबांचे वडील हे मिलिटरीमध्ये सुभेदार होते आणि नोकरीमुळं रामजी सुभेदार बाहेर होते महूला, आणि त्यावेळेला बाबासाहेबांचा जन्म झाला. पण त्यांचं मूळ वतन कुठं आहे? कोकणामध्ये आहे. अंबाडवे गाव म्हणून आहे, ते गाव आपल्याला बघायचं आहे. रमाईचं माहेर आहे कोकणामध्ये, लक्षामध्ये, वनंदगाव, ते बघायचं आहे. महाडची लेणी बघायची आहे, महाडचा चवदार तळं बघायचा आहे, महाडची क्रांतीभूमी बघायची आहे आपल्याला, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबरला मनुस्मृतीचं दहन केलं ते ठिकाणसुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर रायगडचा किल्ला बघायचा आहे. पुण्यामध्ये भीमा कोरेगाव बघायचा आहे. त्याच्यानंतर संभाजी महाराजाची समाधी वडूगाव, तिथेच गोविंद गायकवाड महाराज महार गोविंद महारांची समाधी, ज्यांनी संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे गोळा करून एकत्र गोळा केले आणि आपल्या महारवाड्यामध्ये आणून त्यांना अग्निसंस्कार दिला, असे शूरवीर महार गोविंद महार यांची सुद्धा समाधी आपल्याला बघायची आहे. त्यानंतर पुण्यामध्ये बाबासाहेबांचं वस्तू संग्रहालय आहे. बाबासाहेबांचं सर्व साहित्य, बाबासाहेबांच्या जीवनामध्ये ज्या ज्या वस्तू वापरल्या बाबासाहेबांनी त्या त्या वस्तू एका ठिकाणी संग्रहित केलेल्या आहेत. रमाईचा पूर्ण संसार आहे त्या ठिकाणी. ज्या तव्यावर रमाबाईने भाकरी गोळ भाकरी थापल्या ते तवासुद्धा त्या ठिकाणी संग्रहित ठेवलेला आहे. ते म्युझियमसुद्धा आपल्याला बघायचं आहे. बाबासाहेबांनी नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला धर्मांतर केलं आहे की नाही, परंतु धर्मांतराच्या अगोदर एकोणावीसशे चोपन्नला बाबासाहेबांनी देहू रोडच्या एका बुद्धविहारामध्ये भगवंताची मूर्ती स्वतः दान दिली आणि स्वतः बाबासाहेबांनी त्या ठिकाणी बसवली. असं देहू रोडचं बुद्धविहारसुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर मुंबईला पॅगोडा बघणार आहोत, मुंबईला चैत्यभूमी बघणार आहोत, नाशिकला काळाराम मंदिर बघणार आहोत, त्रिरश्मी लेणी आंबेडकर स्मारक बघणार आहोत आणि येवल्याला मुक्तभूमी, येवल्याची मुक्तभूमी आपण बघणार आहोत. असे जवळपास छोटे मोठे सतरा अठरा ठिकाणं आपण पाच दिवसामध्ये बघणार आहोत. आपण या पाच दिवसामध्ये सर्वांनी सर्वांनी एकमेकाशी मिळून मिसळून हसून खेळून आपण गोड्या गमतीनं राहिलं पाहिजे, कारण आपण घर सोडून बाहेर ठिकाणी चाललो आहे लक्षामध्ये. आणि म्हणून या धम्मसहलीमध्ये आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही, आपल्याकडून कुणाला अपशब्द वापरल्या गेला नाही पाहिजे. आपण पाच दिवस त्रिशरण पंचशिलेचं पालन करायचं. दररोज सकाळ संध्याकाळ वंदना होईल, प्रत्येक ठिकाणाची तुम्हाला माहिती सांगितल्या जाईल, प्रत्येक स्थळाची तुम्हाला माहिती दिल्या जाईल. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता काही टूरच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या सूचना तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाच्या दिल्या जातील. सूचनेकडे आपण सर्वांनी बारकाईने लक्ष द्यायचं आहे.